नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पेन हवंय, देता का, असं म्हणत एक तरुण दुकानात आला. दुकान सांभाळणारी महिला बाहेर होती. ती लगबगीनं दुकानात आली आणि तिनं वेगवेगळे पेन दाखवायला सुरुवात केली. हा नको, तो नको असं करून संवाद साधला. महिलेनं आणखी काही व्हरायटीमध्ये पेन दाखवण्याचा प्रयत्न केला. तरुणानं याचीही संधी साधली आणि पेन घेण्याऐवजी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचून तिथून पळ काढला.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ही धक्कादायक घटना सातारा शहरालगतच्या एम I D C परिसरातील संभाजीनगर भागात घडली. पेन खरेदीच्या बहाण्यानं आलेल्या अज्ञात तरुणाने धाडसी चोरी करत दुकानातील महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेलंय. या घटनेची माहिती महिलेनं पोलिसांना दिली. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला असून ही घटना भरदिवसा घडली असून संभाजीनगर येथील एका किराणा दुकानात एक युवक पेन खरेदी करण्याच्या बहाण्यानं आला. दुकानात असलेल्या महिलेशी तो बोलत असतानाच अचानक तिच्या गळ्यातील सुमारे पाच ग्राम वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र हिसकावलं आणि घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. चोरीचा संपूर्ण प्रकार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालाय. फुटेजमध्ये युवकानं मास्क आणि टोपी परिधान केल्याचं दिसून येत आहे. त्याच्यासोबत आणखी एक साथीदार असल्याची माहिती असून तो दुकानाबाहेर मोटरसायकलवर वाट पाहत होता. घटनेनंतर दोघेही मोटरसायकलवरून फरार झाले. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.